गेल्या वर्षभरापासून कोरोना महामारीच्या काळात लोकांच्या हाताला कामे नव्हती आणि राज्य सरकारने वारंवार खोटे आश्वासन देऊन वीज बिल थकबाकीदारांना कोणतीही सूट दिली नाही. विधिमंडळ अधिवेशन सुरू असेपर्यंत वीज कनेक्शन तोडणी बंद होती. मात्र अधिवेशन संपताच कनेक्शन तोडण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहे. आता पुन्हा वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांनी नागरिकांचे वीज खंडित करण्यास सुरुवात केली आहे. एकीकडे दहावी बारावीच्या परीक्षा तोंडावर असताना हा सामान्य जनतेसोबत अन्याय आहे. या संदर्भात amravati मनपाचे गटनेता तुषार भारतीय यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांसह शुक्रवारी थेट वीज कंपनीच्या मुख्य अभियंत्यांना घेरले. amravati मुख्य अभियंता गुजर यांची भेट घेऊन याविषयी काही मागण्या केल्या. या मागणीत थकबाकी बिलाचे पाच टप्पे करून घ्यावे, यामध्ये गुजर यांनी तीन हप्ते पाडून देणार असे मान्य केले. सौभाग्य योजनेच्या अंतर्गत देण्यात आलेल्या ग्राहकांना सक्ती करू नये. ज्या ठिकाणी मीटरबद्दल तक्रार आहे तिथे पंचवीस टक्के बिल भरून आधी तक्रार निवारण करावे. ग्रामीण भागात बंद पडलेले ट्रान्सफॉर्मर चोवीस तासाच्या आत दुरुस्त करावे. वरीलपैकी जवळपास सर्व मागण्या मान्य करण्याचे आश्वासन मुख्य अभियंता यांनी दिले आहे. तीन टप्प्यात बिल भरण्याची शिफारस करून पहिले पन्नास टक्के नंतर पंचवीस टक्क्यांचे दोन टप्पे करण्याबाबत मुख्य ऑफिसची मंजुरात करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. मात्र असे असले तरी सुद्धा अनेक वीज ग्राहकांच्या तक्रारी येत आहे की आम्ही टप्प्याटप्प्याने बिल भरायला तयार असून देखील आमची वीज कापल्या जात आहे. म्हणून याविषयी मनपाचे गटनेता तुषार भारतीय यांनी हेल्पलाईन सुरू केलेली आहे. भाजपा गटनेता नगरसेवक तुषार भारतीय यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की वरील बाबतीत कोणत्याही त्रास होत असल्यास दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. या क्रमांकावर संपर्क करून आपल्या अडचणी दूर करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे.
बंधू आणि भगिनींनो नमस्कार. गेल्या वर्षभरापूर्वीपासूनचा वीज बिलांचा मुद्दा अतिशय गाजत आहे आणि या अधिवेशनानंतर राज्य शासनाने वीज वितरण कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले की ताबडतोब सगळ्यांचे वीज कनेक्शन बंद करा, तोडून टाका. सध्या दहावी बारावीच्या परीक्षेचा विषय आहे, एम पी एस सीच्या एक्झाम होऊ घातलेल्या आहे आणि अशा स्थितीमध्ये आघाडी सरकार वीज वितरण कंपनीच्या हाती वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य देऊन कनेक्शन कट करणं सुरू आहे आणि ग्राहकांना असं म्हणणं आहे की पूर्ण पैसा भरा. काल मी amravati चे चीफ इंजिनियर गुर्जर मॅडमशी बोललो, चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की तीन टप्प्यामध्ये आपण पैसे घ्या, आणि पहिला टप्पा भरला तर त्याचं कनेक्शन तोडू नका. पण तरीही काही ठिकाणांना आमच्याकडे तक्रारी दाखल झाल्या आहेत आणि म्हणून आम्ही आता एक हेल्पलाईन घोषित करतो आहे. दहा नंबर आम्ही जाहीर करतो आहे. हे नंबर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आहेत. ज्याला ज्याला कोणालाही अशी तक्रार आली की आम्ही पहिला टप्पा भरायला तयार आहे पण भरल्यावरही ते वीज कनेक्शन कापतात आहे किंवा कापलेलं वीज कनेक्शन जोडत नाही, अशा सर्व ठिकाणी आम्ही सगळे लोक आपल्याला सहकार्य करणार आहोत. चर्चेतून मार्ग आपण काढू आणि आघाडी सरकारचं जे प्लॅनिंग आहे की नागरिकांना हॅरॅस करणे, त्रास देणं, ते आम्ही मोडून काढू. कुठलीही अडचण केव्हाही आली तर या दहा नंबरवर आपण आम्हाला सहकार्य करावं. काही जणांचं इलेक्ट्रिकचं बिल हे जर सरासरी बिल पाठवत असेल, ॲव्हरेज बिल पाठवत असेल तर त्याची पण तक्रार आपण या नंबरवर करू शकता. आपण नक्कीच आम्ही आपली काळजी घेणार आहोत. परीक्षेच्या काळामध्ये कुठलाही विद्यार्थी रात्री लाईन बंद आहे म्हणून अभ्यास होऊ शकला नाही हे आम्ही होऊ देणार नाही आणि आम्ही तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहोत. आपण या नंबरवर कॉल करा, आम्ही हा नंबर आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.